Hello hello. आदरणीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्री आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि धर्मवीर श्री आनंदजी दिघे साहेब यांना मी या ठिकाणी नमन करतो. आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आरोग्यमंत्री सन्मान्य श्री प्रकाशजी आबिटकर साहेब, आमच्या विधान परिषदेच्या उपाध्यक्षा नीलमताई गोऱ्हे, आमचे मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब, आमचे जयस्वाल साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांच्या परिचयाचे गोविंदाजी, सर्व सन्माननीय व्यासपीठ. खरं म्हणजे आजचा दिवस हा अत्यंत विशेष असा दिवस आहे, कारण आपण एका सामान्य कार्यकर्त्याच्या असामान्य प्रवासाचा वाढदिवसाचं औचित्य साधून आपण तो उत्सव साजरा करत आहोत आणि ते आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब. खरं म्हणजे इथं वेळ नाही, त्यांच्याबद्दल बरंचसं आबिटकर साहेबांनी सांगितलं की एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य कुटुंबातून आलेला कार्यकर्ता, जनतेचं सुखदुःख फक्त पाहिलं नाही तर अनुभवलेला कार्यकर्ता आणि त्याच्यावर आपण मुख्यमंत्री म्हणून काय करू शकतो याचा विचार न करता तडाफडकी निर्णय घेणारा एक या राज्याचा मुख्यमंत्री मागच्या अडीच वर्षामध्ये आपण सगळ्यांनी अनुभवला. आज त्यांचा वाढदिवस आहे. लाखो लोक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी बाहेर आणि सगळीकडे थांबलेले आहेत. महाराष्ट्रभर कार्यक्रम सुरू आहेत. पण आजच्या दिवशी मी केंद्र सरकारचा आयुष मंत्री म्हणून या ठिकाणी आमच्या शिंदे साहेबांचं जे जन्मगाव आहे, ज्याला दरेगाव, दरे की अतिशय निसर्गरम्य असणारं ते गाव आणि त्या ठिकाणी काहीतरी चांगल्या गोष्टी आपण आयुष विभागाच्या माध्यमातून कराव्या म्हणून दरे गावामध्ये सत्तर कोटी रुपयाचं नॅचरोपॅथी आणि वेलनेस सेंटर केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही उभं करणार आहोत. त्याचबरोबर त्या ठिकाणी अति मोठ्या प्रमाणामध्ये जमीन पण आहे. साहेबांचा निरोप होता की या जमिनीसाठी आपण काय करू शकतो आणि म्हणून त्या जमिनीवर साहेब आपण राष्ट्रीय स्तराचं हर्बल गार्डन त्या ठिकाणी आपल्या जन्मगावी आम्ही त्या ठिकाणी उभे करणार आहोत. खरं म्हणजे बरंचसं काही तुमच्याबद्दल बोलण्याचं मनात असतानाही पण आपला वेळ, आपली व्यस्तता पाहून मी पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीनं आपल्याला वाढदिवसाच्या, जन्मदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा देतो. आई जगदंबा आपल्याला चांगलं आरोग्य आणि चांगलं आयुष्य, दीर्घ आयुष्य देवो अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. यानंतर महाराष्ट्राचे.